आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुक्यातील नगरपरिषदेचा दवाखाना लवकर सुरू व्हावा यासाठी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे यांचं आमरण उपोषण.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे. आज मी 1 मे 2025 कामगार दिन आहे. खरं तर मला आजच्या दिवशी उपोषण करायला नको पाहिजे होतं, पण नाईलाजान वारंवार विनंती करूनसुद्धा नगरपालिकेकडे अर्ज देऊनसुद्धा हे माझं तिसरं उपोषण आहे. नगरपालिकेचा जो दवाखाना आहे तो 3 वर्ष सध्या बंद आहे. 3 वर्ष, किती 3 वर्ष बंद आहे. हे माझं तिसरं उपोषण आहे याला. तरीसुद्धा मी निवेदन द्यायच्या आधी CO साहेबांना भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली. बोला साहेब काय आता जून महिना येतोय आहे, गरिबांचे खूप हाल होतात. आमच्यासारखा माणूस जर दवाखान्यात गेला तर त्याला 500 रुपये लागतात. तर ते दवाखाना नगरपालिकेचा गोरगरिबांची ख्याती असा दवाखान्याचा प्रसिद्धी दवाखाना आहे असा, आणि असाच दवाखाना 3 वर्ष जर बंद पडला आहे आणि जर आता लोकांना पावसाळा जाईल त्याचा सामना करायला लागेल, तर घरातील कुटुंबाला कोण 500 रुपये कमवतोय, कोण 200 रुपये कमवतोय, तेच जर पैसे प्रायव्हेट दवाखान्यात जाऊन जर 500 रुपये कोणाला द्यायला झाले तर खूप अडचणीचा भाग आहे. म्हणून मी त्यांना बोललो की तुम्ही मला एक लेखी निवेदन द्या. आता मगाशी माझ्याकडे ते आलेले CO साहेब, ते घ्या तुम्ही म्हणून लेटर, आणि आम्ही वरती संबंधितना कळवलेलं आहे. बोललो हे लेटर मी आली 3 वर्ष हेच वाचतोय की संबंधितना कळवलंय, होतंय होत नाही, त्यामुळे मी काय ते त्यांचं लेटर घेतलेलं नाही. मी माझ्या उपोषणा अमर उपोषणावर ठाम आहे. त्यांना बोललो मला 1-2 दिवस लागले तरी चालेल, पण मला तुम्ही लेखी लिहून द्या की जून महिन्यापर्यंत आम्ही दवाखाना चालू करून करतो म्हणून. पण त्याच्यावरती साहेब बोलले की आम्हाला तसं लिहून द्या. म्हणजे यांची इच्छाशक्ती नाही आहे की दवाखाना चालू करायचा. मग गोरगरिबांनी लोकांनी जायचं कुठे? परत नगरपालिकेचा दवाखाना ठीक आहे, याच्या आतमध्ये 7-8 किलोमीटरची जी गावं आहेत बाजूची त्यांना पण त्याचा फायदा होतो ना. आता समज कलबनी हॉस्पिटलला जायचं झालं तर लोकांना आता समजा अपरात्री रात्री कुठं सर्प चावला, विंचू चावला, काय आला तर शेवटी 700-800 रुपयाची रिटर्न रिक्षा करायलाच लागते त्यांना ना. शेवटी तिथं फुकट विलाज होतोय, पण शेवटी अंतर वाचलेलं आहे ना. हे त्यांना आम्ही त्यांच्या समजून सांगायचा प्रयत्न केला, पण ते काय त्यांच्या मानसिकतेमध्ये नव्हते. मग त्यांना आम्ही आता एक दुसरा पर्याय देणार आहे की एक नवीन जो नगरपालिकेत दवाखाना तुमच्यानं जर होत नसेल तर MBBS doctor खेडमधला कोणतरी उपलब्ध करा, त्याला तुम्ही काय 30-25 हजार रुपये महिन्याचे द्या, आठवड्यातनं 4-5 वेळा उघडा करा, 10 ते 2 वेळा ठेवा, पण OPD चालू करा. हे पण आम्ही त्यांना आता सांगणार आहे. आणि एक तर या प्रकारे सगळं चालू आहे. आम्हाला त्याची विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळेल. धन्यवाद.